आमदार जितेश अंतापूरकर यांनी स्वीकारले जिल्हा परिषद व पंचायत समिती इच्छुकांचे अर्ज. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार जितेश अंतापूरकर यांनी लोहगाव व आरणी सर्कल जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासाठी इच्छुकांकडून अर्ज स्वीकृतीची बैठक पार पडली. ही बैठक कासराळी येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार उपस्थित होते. अर्ज स्वीकृती दरम्यान आमदार अंतापूरकर यांनी इच्छुकांशी संवाद साधत त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. अंतापूरकर म्हणाले, पक्ष संघटन हेच आपलं बलस्थान आहे. विकासाभिमुख, कार्यकर्ताभिमुख आणि जनतेच्या हितासाठी कार्य करणाऱ्यांनाच पक्ष तिकीट देईल. प्रत्येक इच्छुकाने लोकसेवेचा भाव जपावा आणि पक्षाच्या धोरणानुसार काम करावं. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी, स्थानिक नेते, महिला व युवक कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. अर्ज स्वीकृतीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संभाव्य उमेदवारांमध्ये नवचैतन्य आणि उत्साह निर्माण झाला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडबलवार, कासराळीकर.